मी भार्गवी चिरमुले. गृहनिर्माण विभागाअंतर्गत झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाबाबतीत शासनाने काही धोरणात्मक निर्णय घेतले आहेत. त्यामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या सदनिका व गाळ्याचा ताबा मिळाल्याच्या दिनांकापासून पाच वर्षाच्या कालावधीनंतर विकण्यास परवानगी, तसंच सदर सदनिका आणि गाळ्याच्या जवळच्या नात्यात बक्षीसपात्र हस्तांतरण करण्याचे असल्यास त्या हस्तांतरणाचे शुल्क रुपये एक लाखावरून दोनशे रुपये इतकं निश्चित केलं आहे. निवासी पुनर्वसन सदनिकेचे हस्तांतरण करताना आकारण्यात येणाऱ्या हस्तांतरण शुल्कात कपात करून एक लाखापासून सरसकट रुपये पन्नास हजार इतके करण्यात मान्यता देण्यात आली आहे. तर या सर्व योजनांना जलद गतीने मंजुरी मिळवण्यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणामार्फत Auto D C R ही संगणकीय प्रणाली विकसित करण्यात येणार आहे. सदर धोरणाची अधिक माहिती आपल्याला हवी असल्यास W W W dot housing dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.